हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि उद्या आहे काकांचा बर्थडे, म्हणजे माझ्या सासऱ्यांचा उद्या बर्थडे आहे. तर ते आदल्या दिवशीची मी इथे थोडी तयारी करून ठेवते आहे. कनेडी जाऊन आले तो तुम्ही व्हिडिओ बघितलात, तर आता आदल्या दिवशीची तयारी थोडीफार करून ठेवते मी बर्थडेची. आम्ही कनेडीला जाऊन आलो, त्यानंतर आता उद्या आहे काकांचा बर्थडे, सासऱ्यांचा आमचा उद्या बर्थडे आहे. तर इकडे मी इथे उद्या पुरणपोळी बनवणार आहे. तर ते आता इथे सारण आता शिजवून घेते, म्हणजे डाळ शिजवून घेणार आहे. एका साईडला मी असा म्हणजे स्पॉन्जी असा केक बनवते. हे बघा इथे आता थोडंसं तयारी करून ठेवते, म्हणजे रात्री थोडं कट करता येईल, तर त्यासाठी. तर बाकीचा व्हिडिओ तर तुम्हाला बर्थडेचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल. तर हा म्हणजे आता केक नंतर रात्री कट करताना वगैरे दाखवेन मी तुम्हाला. तर सगळं सामान ठेवून देते आता आणलेलं कनेडीवरून, आणि जेवण पण बनवायचं आहे. तर मी इथे बनवणार आहे थोडंसं, म्हणजे आता रात्री आम्ही सेलिब्रेशन करणार आहे 12 वाजता. तर इतर वेळेला तर आम्ही मुंबईला असतो, ते गावी असतात, तर त्यामुळे काही सेलिब्रेशन करायचा योग येत नाही रात्री 12 वाजता. बर्थडे विश तर आम्ही फोन करून करतो, कोण नाही कोणतरी असतात बर्थडे दिवशी, किंवा पहिले मुंबईला यायचे त्यावेळेला बर्थडे सेलिब्रेशन पण व्हायचं. पण आता मग गावी आलो आहेत आम्ही. आणि तुम्हाला माहिती आहे की आम्ही कनेडीला पण आता जाऊन आलो. आणि मी इकडून येत गाव म्हणजे मुंबईवरून येतानाच मी हे सगळं घेऊन आली होती, थोडंसं प्रीमिक्स वगैरे. तर ते मी आता हा छोटासा असा झटपट असा विदाऊट म्हणजे विदाऊट क्रीमचा असा केक बनवणार आहे. थोडंसं असं साधं सिंपल असं स्वीट 12 वाजता सेलिब्रेशन करणार आहे. तर त्यासाठी मी इथे पहिल्यांदा हे करून घेते प्रिपरेशन, म्हणजे थोडंसं आपलं हे टोप गरम करायला ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर इथे मी ऑइल लावून घेते. टीन काय नव्हता माझ्याकडे, कारण की मुंबईला सगळं सामान आहे. तर टीनला मी पूर्ण तेल लावून घेते, म्हणजे कुकरच्या डब्याला तेल लावून घेते. आणि हे सगळं मी जे हे केलेलं आहे प्रीमिक्स, ते हे बॅटर त्याचं केलेलं आहे, तर ते मी याच्यामध्ये घालून घेणार. त्यानंतर मस्त असा स्पॉन्जी असा केक बनवणार आहे. इथे मी प्रीहीट करायला ठेवलेला आहे टोप, तर टोपामध्येच मी केक बनवणार आहे. तर ओव्हनचा वापर काय मी करत नाही, तर त्यामुळे कसं टोपामध्येच मी हा केक बनवायला ठेवणार आहे. तर प्रीहीट करायला ठेवला होता 10 मिनिटासाठी. केकची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर ती कोणी म्हणजे बघितली नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकतात. तर मस्त असं आपल्या इथे स्पॉन्जी असा केक, आणि एका साईडला मी इथे सारण पण बनवून घेते. उद्या बनवणार आहे मी पुरणपोळी. तर हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे, उद्याचा म्हणजे जो बर्थडेचा व्हिडिओ आहे तो पण मी इथे अटॅच केलेला आहे, तर तुम्ही बघून घ्या, पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघून घ्या. आणि हे इथे सगळं जे बॅटर बनवलं होतं मी प्रीमिक्सचं, तर ते एका ते टीनमध्ये घालून घेतलं, म्हणजे मी कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि थोडंसंच सामान म्हणजे हे येतानाच मी घेऊन आली होती, कारण की माहिती होतं बर्थडे आहे, तर थोडंसं काहीतरी सेलिब्रेशन करता येईल, कारण की आपण बर्थडेला तर काही नसतो इथे, तर त्यामुळे मी विचार केला की जाता जाताच थोडंसं सामान घेऊन जायचं मुंबईवरून. आणि कसं क्रीम पण क्रीमचा बनवला असता केक, मी आयसिंगवाला बनवला असता, पण कसं तेवढी क्रीम आणेपर्यंत म्हणजे पूर्ण मेल्ट झाली असती. तर त्यामुळे मी विचार केला की प्रीमिक्स घेऊन जाऊन एवढंच बनवून स्पॉन्जी असा केक मस्त. आणि हे इथे माझा
5 मिनिटासाठी थोडंसं फास्ट गॅसवरती ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर मग त्याला काय आता मी व्हिप क्रीम वगैरे नाही वापरणार आहे, फक्त असं स्पॉन्जी केक बनवणार आहे थोडंसं. म्हणजे आता बर्थडे उद्याच करणार आहे मी, त्याचा व्हिडिओ वेगळा येईल, तर तुम्ही नक्की बघा. आणि केकची ऑर्डर पण देऊन आलो आम्ही आता कनेडीला गेलेलो त्यावेळेला. आणि हे इथे मी 15 मिनिटासाठी असं स्लो गॅसवरती ठेवून देणार आहे.
आणि इथे मस्त असा आपला केक झटकेपट अगदी 15 मिनिटामध्ये बनलेला आहे. आणि थोडासा थंड झाल्यानंतर खाली काढून घ्यायचा आणि म्हणजे थोडंसं गरम असतं झाकण, तर झाकण काढून घेतल्यानंतर हा मी केक आता 10 ते 15 मिनिटासाठी परत थंड होण्यासाठी ठेवणार आहे. आणि सुरीने बघायचं की आतमध्ये व्यवस्थित शिजलेला आहे की नाही. तर मस्त असा आपला बेक झालेला आहे आतमध्ये केक. तर तो मी आता एका ताटामध्ये काढून घेते आणि त्याच्यावरती मी डेकोरेशन पण करून घेणार. डेकोरेशनला सामान काय आणलेलं नाही आहे, पण मी फक्त हॅपी बर्थडेचा टॅग आणला होता. आणि माझ्याकडे घरी आता कॉफी पावडर होती, तर ती मी इथे थोडीशी अशी स्प्रेड करून घेतली आणि मस्त इथे हॅपी बर्थडेचा टॅग लावून दिला. आणि मस्त आता आता सेलिब्रेशन करतो. रात्रीचे वाजलेले आहेत 12, तर मंथन बाबांना उठवतो आणि सरप्राईज देतोय. बघा आता रात्रीचे वाजलेले आहेत 12 आणि बाबा झोपलेले आहेत, तर बाबांना आता सरप्राईज देतोय मंथन. बाबांना सांगतोय की बाबा उठा, तुम्हाला काहीतरी सरप्राईज आहे. तर ते समजून गेलेत, पण ह्याला कसं ह्याच्या मंथनच्या खुशीसाठी ते बोलले की काय सरप्राईज आहे म्हणून ते उठून बसत होते. तर इथे मस्त असं सिम्पल आणि स्वीट असा आपला केक झालेला आहे. आणि म्हणजे शुगर थोडी कमी आहे याच्यामध्ये, कारण की व्हिप क्रीम नाही वापरले त्याच्यामुळे कसं शुगर कमी आहे, तर हे चालून जाईल त्यांना त्यांच्यासाठी. आणि मस्त असं सिम्पल असं स्वीट सेलिब्रेशन रात्री 12 वाजता आम्ही केलं. आणि उद्याचं सेलिब्रेशन तर तुम्ही कंटिन्यू बघा पुढे. आणि त्या मंथन आता बाबांना उठवतोय.
तिकडे वर ठेव बाळा, वर दे.
राहून दे, हे घे, हे घे, हे घे.
हे घ्या. नको नको, वर ठेव ना बाळा, बेडवर ठेव.
राहून दे, थांब, काप नको.
कसे ठेवतो?
फुल ठेव.
नको, तिथेच राहू दे.
हा दे, तू उठ बाजूला आणि आता हे कर. घे बसायला घे तुला. हा, गार लागतं बाय.
बोला.
बोला, happy birthday म्हणा तुम्ही.
बोला.
तुम्ही कापा कापा.
बोला. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear papa, happy birthday to you.
झोप इली आहे, खावचा म्हणून लय गडबड.
हा,
इकडे इकडे बघा पप्पांकडे.
तिकडे बघ हा.
इकडे इकडे.
ते बघा.
हा, खा खा.
का बरं बाबा ना सगळं बरं.
खा.
आता
हा.
आता पीस पीस काढते.
काढू?
आता मी भरवतो बाबू, थांब.
भरवते, इकडे आणा, द्या इकडे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear. हा, हकडे हकडे बघा.
हा तुम्ही.
हा, खा तुम्ही.
लय
काय नाही.
आईक भरूक सांगा.
खाते.
आईक सांगा जा.
तू भरव, ये.
हकडे बघा.
घ्या. हा.
खा तुम्ही, डायबिटीज नाही वाढतो लोक, गोड कमी आहे.
किती भर?
आणि भरलंस कसं?
लय मोठं किती
खा तुम्ही.
पूर्ण का पूर्ण.
जरा जास्त गोड नाही.
नाही गोड. मी नाही खाऊन बघितलं तरी पण चांगलं आहे.
गार गार लय वाटतं बाई.
गार पण
कसं वाटलं हो तुमका?
मला मला टेस्ट करू.
नातू गावा किल्लो हा तुमच्या बर्थडे.
बर्थडे करून नातू इलो.
हा? घरी सुनेन केक बनवल्या ना घरी गावाक येऊन.
खाली टाकू नको.
कसा वाटतं तुमका सांगा काय ता.
म्हणा.
कसं वाटतं?
मस्त वाटलं सांगा.
मस्त झालं.
इकडे बघा, मस्त झाला वाटता कसा? खुशी कशी झाली आहे सांगा.
लय खुशी झाली मला.
केकच सांगतो कसं झालं.
केक नाही म्हणता भाऊ, नातवान सरप्राईज दिल्या त्याचा कसा वाटता? झील दिलो हा, सून इल्या.
नातवा
गोड हाय.
सरप्राईज दिले.
गोड नाही.
आता आम्ही पण खातो, केक टेस्ट करतो. कोकणची कन्याने बनवलेला.
स्पॉन्जी आहे.
हा बघा, स्पॉन्जी मस्त झालाय. घरी बनवलाय पण छान झालाय. आता इकडे कसं लिमिटेड जे असतं सामान त्याने बनवलेलं आहे आपण.
मस्त.
पप्पांना आवडला, आईला पण आवडलाय. आई, कसं वाटलं तुला केक?
मस्त.
मस्त. अरे वा. आता मी पण टेस्ट करतो हा.
छान आहे. Hi, good morning. मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे काकांचा बर्थडे, म्हणजे माझ्या सासऱ्यांचा बर्थडे. आज सकाळचे वाजले 8 वाजलेले आहेत. तर आज बर्थडेचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लास्टपर्यंत नक्की बघा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर आज मी जेवणासाठी काय काय बनवणार आहे आणि इथे मस्त अशी सकाळी चूल पण पेटवलेली तुम्ही बघतायत आता. आणि त्यानंतर मस्त असं आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा करून घेते.
तर मस्त अशी देवपूजा पण झाली. आणि आज जेवणासाठी काय काय, आज सासऱ्यांचा बर्थडे आहे तर स्पेशल असं काय काय बनवणार आहे, तर हे पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पोळीचं जे सारण होतं तर ते मी बनवून ठेवलेलं आहे, ते तुम्ही बघितलात. आणि मंथनची पण इथे मध्ये मध्ये हे चालू आहे, वळवळ चालू आहे इकडे. आणि माझं जेवण पण चालू आहे एका साईडला. मस्त असं सकाळी सकाळीच फ्रेश वाटतं आणि पाऊस पण भरपूर आहे आज. आणि त्यानंतर संध्याकाळी बर्थडेसाठी पण सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलेलं आहे, म्हणजे जास्त कोणाला असं बोलवलेलं नाही, पण थोडेच मोजक्याच लोकांसोबत सेलिब्रेशन करणार आहे, जास्त लोकांना काही सांगितलेलं नाही आहे त्यामुळे. आणि त्याचं काय काय जेवणासाठी बनवणार आहे तर हे तुम्हाला थोड्या वेळातच सांगेन मी. आणि आज मी पुरणपोळी यासाठी बनवणार आहे की सासऱ्यांना पुरणपोळी खूप आवडते, तर त्यासाठी मी आज पुरणपोळी असं बनवणार आहे बर्थडे स्पेशल.
अरे अब क्या करा जाए, मुझे तो केला गिरना है. Mountain Dew, Mountain Dew घर के आगे जी.
तर इथे मस्त दुपारचं जेवण सासरे जेवत आहेत, गरम गरम अशी पुरणपोळी बनवली. त्यानंतर हा माझा छोटा भाऊ श्याम, तर मामा भाचे आणि काका एकत्र, म्हणजे माझे सासरे एकत्र बसून असं मस्त जेवण करतायत. जेवण झाल्यानंतर आता आम्ही निघालो, तर इथे आता नेटवर्कला निघालेली आहे मी, म्हणजे घरी असं रेंज येत नाही व्यवस्थित, तर त्यामुळे मी नेटवर्कला निघालेली आहे. तर विचार केला की थोडं म्हणजे आज बर्थडे आहे तर स्टेटस टाकून येऊ, तर त्यासाठी मी इकडे नेटवर्कमध्ये निघालेली. मंथन पण आहे माझ्याबरोबर.
सोनू,
Have to go आगे.
आम्ही ना बाबांचा आज बर्थडे आहे ना बाबू, आणि आम्ही मस्त जेवलो दुपारी.
हो.
काय काय बनवलेलं?
दुपारी पुरणपोळी, दूध आणि वाटाण्याची भाजी आणि गोडी डाळ आणि भात.
हां, आणि गोडी डाळ भात. आणि आम्ही मस्त दुपारी जेवलो आणि आता थोडंसं रेंजला चाललो आहे, म्हणजे नेटवर्क आहे पण मंगेश इकडे काम करतायत ना, तर तिकडे चाललो आहे आम्ही वायफायवरती.
आणि पाणी.
आमच्या वाडीत एकांचं वायफाय आहे, तर तिकडे मंगेश आज काम करतायत तिकडून. आणि आजूबाजूचं वातावरण बघा किती भारी, एकदम ग्रीनरी ग्रीनरी.
किती?
तो नको लावू, बार बार दिन ते लाव ना ठेका तो.
बार बार दिल ये आएंगे.
आहे आमचे मामा इले,
दूर घालू काय? दूर घालू काय?
आमचे मामा इले.
लावा लावा, हे घ्या. हे धर. आणि दया करते तो वाजतो करून दाखव.
आणि ते गाणं लाव, माझ्या प्रेमाची
हा, देवा.
हा दे.
बोर्ड बघा, आकडे बघा.
आकडे बघा, कॅमेरा त्यांच्या.
इकडे बघा, इकडे दोघांनी.
तिकडे बघा हा.
हा, इकडे बघा, बघ बघ इकडे.
स्माइल करा.
इकडे बघा, इकडे मोबाईल, इथे बघा मोबाईल वर.
इस्माईल अहो.
थांब थांब, थांबा थांबा, थांब थांब. इकडे बघ, इकडे बघ.
हसा हसा.
थांबा.
वरले करायला पाहिजे होतं.
जरा लावली चुकी दसत नाही ते.
आहे ना, तेल आहे ते.
काय नाही, जास्त नंतर यावं लागलं ते. थोडं थोडं व्हायचं लावा टिकवले.
चढ हे कर, तेलाचं बटलं.
आधी तेल लाव आणि मग वर.
ती पिंजर चिटकत नाही लवकर.
बरं झालं ना आता बरोबर.
तांदूळ चिपकत नाही असे.
वले चिटकते.
म्हणजे झोपले नाही. बघ.
चिटकले.
एकच राहिलो.
तो घामांची काढलो प्रेमान ना. सगळे बघा वर.
वर बघा हा.
गोल गोल फिरत बरोबर.
तू आज खाली हो. हा.
हसतात कशाक तुम्ही?
इकडे बघ, इकडे बघ हा.
वाजव म्हणतात.
हम्म.
हा.
बदला पडला माझा बाजूला.
सारख्या गोड.
या आता मी घेते.
संग्राम.
संग्राम पण आला.
ताईच्या लग्नात माहितीये ना, झोपलेला तेव्हा, झोपलेला तेव्हा हे घालून त्याला.
थांबा हा.
ताईच्या लग्नात.
घ्या रे पोरग्याने.
तेव्हा बोलायचं नाही उचलल्यावर.
थोडीशी.
कुठे जाऊ त्या साईडला.
पटली खावा.
इथे बघा, इथे बघा काका.
तोंड फिरवलं तरी काय.
हा, बस.
हा. जावा रे.
जवळ आहे. घट्ट. हा, घट्ट आहे. घट्ट. हा, होय आता वळ. हा, वळ तू.
केकच्या पलीकडे जातो तिकडे.
तिकडे जाऊ, त्या साईडला जा.
वळ तू, वळ. हा.
वाट पुढे जा थोडा.
बाबा हा.
हा, बस बस बस.
आता इकडे बघ, इकडे बघ, इथे बघ, तिकडे जा, पुढे जा बाबांकडे. हा, आता इकडे बघा, इकडे बघा कॅमेऱ्यात, इथं कॅमेरा ऍक्शन. हा शिवम, अगं बाई.
वळ.
हा पण करा.
हा.
आता मुद्दामच घेतले.
ते तू ए वळ आता.
नको
वळ.
ए जा रे.
शुभम ये तू. हा, वळ व्हायचं. काय नाही, नातू असं. नातू असं उलट काढलंय.
टाकणार आता युट्यूबला.
टाकू काय? हा, बस. ये तू. वळ. काय नाही.
सपना आला, बुवा बुवा इथे कुठला वाजव.
वाजव. हा.
बुवांका बोलून तरी पाहिजे.
ते काय बुवा?
पाया पड बुवांच्या.
बुवा काका.
इकडे बघा आता, इकडे बघा हो.
हा, इकडे बघा.
इकडे बघ.
हम्म. जा रे जा, वाईच वाईच ओवाळून घ्या.
याच्या आडवारा.
वळ तू. बस.
हा, तो ओवाळून घे. आशीर्वाद द्या पोरग्यांका, लग्नात लवकर होऊ देत.
जा संग्राम. तो काय तयारच आहे.
याची व्हिडिओ पण टाका.
तो तयारच आहे.
इकडे बघ रे, इकडे बघ.
घालते.
हा, बस.
तू बस आता. दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you Baba, happy birthday to Baba, happy birthday to you. कापा आता.
हा, आता कापा.
ते हँग झालं.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you.
बाकी काय केलं? जरा काढून दे.
बाबू बरं बाबांना.
तू काप नीट, नाही ते हे कर, उडवशील वरती.
थांब थांब. काजू कतली खाऊन कंटाळा.
आता आंबे खावा.
पाचशे का पुढच्या.
फोटो घ्या वरती जरा खाली असा.
जावा जावा तुम्ही.
अरे तुम्ही खाली मोबाईल खाली करा.
मॉन्टेक्स.
काय बनवलेस मंथनी? काय बनवलंय? खोलून दाखवा हो, खोलून दाखवा.
वाचून दाखव बाबा.
वाचून दाखव बाबा.
हा.
हा.
Happy birthday, dear grandfather. I love you so much. You are the person which love me. You listen my everything and give me everything which I want.
Marathi सांग.
Me, grandfather, best friend.
Me grandfather.
I love you, my dear grandfather. आणि ते ड्रॉइंग आहे.
बघू.
हम्म.
थांबा, असंच थांब.
हम्म.
इकडे बघा हो.
बघा वरती.
भाऊ, तू पण बघ.
काय हो, बर्थडे काय स्पेशल बनवले ना सुनबाईन?
पुरणपोळी.
पुरणपोळी आणि दूध.
पुरणपोळी आणि दूध.
आता बघ. काय बनवलं ना?
पुरणपोळी आणि दूध.
हा.
वाटाण्याची भाजी.
आणि वाटाण्याची भाजी पण हा.
आणि डाळ.
बरोबर.
चपात्या पण.
संग्राम मामा इले लांब पुण्यातून इले हे मामा, कोल्हापुरात नाही इले.
Solo ride.
Shubham लाजता.
Konkanchi Kanya बसली आहे.
या जेव.
प्लेट दाखवू नको हो.